बेडूक खाली पण गेला.
पुढून हलू नका. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. घराचा पार्किंग एरिया आहे आणि इथे भला मोठा असा साप आहे. कोणी बघितलं सापाला दादा?
मुलांनी बघितलं छोटं.
केवढा आहे साप?
एवढा आहे.
तुम्ही पण बघितलं? रंग वगैरे काय?
रंग नाही हो. चट्टे आहेत त्याच्या अंगावर.
चट्टे आहेत? चट्टे म्हटल्यावर एकच साप आहे आपल्याकडे, घोणस विषारी. सीझन पण त्याचाच चाललाय ना. कुठे गेला?
हा, इकडंच ते त्याच्या हा.
ह्या सामानात का इथे?
नाही नाही, त्याच्या पुढे पुढल्या पुढल्या
हे काढून घेऊ का मग आधी जरा बाजूला?
हा, हे साईडला घ्या, साईडला घ्या.
हा का?
काम कर, परत बोल. येडा झालाय बघा आज.
तर आज विशाल दादा आहे आणि ते ते एकटा आहे माझ्यासोबत.
चिक्या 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 ना चिका.
ठीक आहे, हा ठीक आहे.
चीक
हे बघा, जे सामान लागत नाही ते ठेवत जाऊ नका, कारण अडचण असली की मग साप येतात आणि लपतात अडचणीमध्ये.
आपके बच्चे मिले.
जर आपलं लक्ष गेलं तर आपल्याला समजतं गेलाय बाबा, घुसलाय साप. जर आपलं लक्ष नसेल तिथं तर आपल्याला कळणार पण नाही की ह्या सामानात कुठे साप बसला असेल. आणि अडचणीच्या ठिकाणी हात घालताना काळजी घेत चला.
काम नाही.
इथून गेलाच नाही ना दादा पुढे साप?
नाही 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 नाही.
तुम्ही लक्ष ठेवलंय ना व्यवस्थित?
हा, तेवढ्या पुरतच आहे.
इकडे होय, या साईडला होय. आहे का? थांब, आहे काय काय?
ओ ज्योती पप्पा.
अरे इथे इथून दिसतोय ना.
रसलच आहे.
बापरे, बघा बेडूक पण आहे मित्रांनो, बघितलं?
सगळी काय तिथं.
थांब, हे बघा बेडूक पण आहे आणि बेडका शेजारी साप पण आहे. अडचणीमध्ये लपतात बेडूक आणि शिकारीच्या शोधात किंवा लपण्यासाठी हा आला असावा. बघा घोणस आहे, बघा आवाज करतोय, घोणस साप असा आवाज करतो. बघा चांगला जाडची जाड असा, एवढा असा जाड, जसं ताई बोललं होतं ना एवढा जाड आहे, खरंच तेवढाच जाड असा घोणस आहे. हे साप आपल्याला काही त्रास नाही देत. आता हा किती मोठा आहे, खूप दिवसापासून हा साप इथे आहे, खूप वर्षापासून इथे राहतो आहे, पण त्यांनी कधीच कोणाला काही केलं नाही. आता त्यांची घरं नष्ट होत आहेत आणि आपली घरं तिथे उभी करत आहोत आपण, तर ते येणं हे साहजिक आहे, कारण त्यांना कुठे जागा नाही राहिली तर मग ते आपल्या घराकडे घुसतात. त्रिकोणी आकाराचं या घोणस सापाचं तोंड असतं.
वरती व्ही आकारासारखे एक इंग्लिश मधला जो व्ही आकार आहे तसं एक चिन्ह दिसेल. तिला भीती जाणवलेली आहे आपली, त्याच्यामुळे ती आपल्याला घाबरून पळण्याच्या मूडमध्ये आहे. तिला असं झालं की ती कुठे पळेल, तर ती प्रयत्न करते आपल्याला घाबरून पळण्याचा आणि आपण त्याला घाबरतो. तर जरी तो विषारी असला तरी ती बघितलं का तुम्ही, जोपर्यंत आपण तिला काही करणार नाही तोपर्यंत तो साप देखील आपल्याला काहीच करत नाही. ज्यावेळेस मी पकडायला जाईल त्याला धक्का लागला तर तो आपल्यावर त्याचं प्रत्युत्तर देतो. तर तिकडे विशालदा आपला बॅग सेट करतोय मित्रांनो. जी आपली नेहमीची पद्धत असणार आहे, हात न लावता या घोणस सापाला कसं पकडायचं. तर तुम्ही पकडायला जाऊ नका, माझा व्हिडिओ बघून. प्रत्येक साप सारखा नसतो. बघा तो तिकडून आवाज करून चेतावणी देतो आपल्याला, तोही घाबरलाय, त्यामुळे तो सांगतोय की बाबा माझ्यापासून लांब राहा तुम्ही. असा तर तो एवढ्या वेळ शांतच होता, पण तोही आपल्याला सांगतोय की बाबांनो लांब राहा.
बेड खाल्ली पण
भयंकर असा आवाज. ह्या बेडकाला बाजूला घेऊ आधी.
बेड तर खायला येतो
हो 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 हो, बापरे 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 बापरे, काय आवाज करते घोणस नाही का मित्रांनो. अंगावर पूर्ण काळ्या धब्यांची नक्षी, डिझाईन मानेपासून शेपटीपर्यंत. चला,
पळता नाही येणार, पळता येणार नाही हो तुम्हाला.
मी फक्त तिला प्रवृत्त करणार आहे बॅगेकडे जायला, बाकी हात नाही लावणार आहे.
हम्म.
बेडीक खाल्ली ते म्हणा, त्याला हलायला येईल.
हम्म. बरोबर पकडलं.
पुढून हलू नका परत. गेला.
ठीक आहे.
आता बघा आवाज पूर्ण स्टॉप केला तिने. गेला तर आवाज पूर्ण बंदच करून टाकला तिने.
बघितलं आता, आता झाला का शांत? कसा आहे आवाज? कुकरचं भात शिजला असता एवढ्या वेळात सगळ्यांचा. <laughs> डेंजर आवाज मारते ती. तसं हे साप आपल्याला असं काही करत नाही.
हा.
पण आता तुम्ही एवढं साहित्य ठेवलंय ना खाली, तिथे बेडूक पण होता.
हा.
एक तर शिकार किंवा दुसरी गोष्ट लपणे, या दोनच कारणांमुळे तो आला. पहिलं काय होतं इथे, सगळे शेती शेती होती ना.
हा.
गेला सर.
अरे ते खूप वर्षापासून इथे राहतात साप ऍक्च्युली. ते चुकून कधीतरी आपल्या नजरेत होतात. हे त्यांचं सीझनच आहे, असं नाही की एक निघला तर तुम्हाला दुसराही दिसू शकतो उद्या परवा किंवा कधी.
हा.
या थंडीच्या सीझनमध्ये तुम्हाला पुन्हा अजून एखादा सेम असाच दिसू शकतो, कारण हे त्यांचे ना मिलन कालावधी असतात. मिलन कालावधीमध्ये कसं मेल आणि मी फिमेल एक फिमेल आणि मेल एकत्र खेळताना तुम्हाला पाहायला भेटते. मग ते एकमेकांच्या शोधात बाहेर पडतात मेल फिमेलच्या, किंवा मग असं लपण्यासाठी वगैरे. त्यामुळे काळजी घ्या, लहान लेकरं खेळतात ना खाली रात्रीचे, अडचण काढून टाकणे म्हणजे नाही लागत तर नका ठेवायचं, तर थोडंसं लांब आपल्या घराच्या बाजूला थोडंसं, असं एकदम घरामध्ये किंवा घराला चिटकून नका ठेवू, थोडंसं लांब पटांगणात ठेवून द्या, म्हणजे ते येणार नाही. जरी आला एखादा तरी तो असा इकडे तिकडे फिरणार, त्याला जर अडचण नाही दिसली तर तो निघून जाणार. हा, बाकी काही नाही, काळजी घ्या. आता थंडी आहे ना, विषारी आहे हा साप. चला, Thank you.
Thank you.